हाय, Foody ARCHANAमध्ये स्वागत. मी अर्चना. या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहात श्री संत संताजी महाराज यांचा पुण्यतिथी सोहळा आणि त्यानिमित्त आयोजित करण्यात आलेले कार्यक्रम. श्री संत संताजी महाराज जगनाडे पुण्यतिथी सोहळा यावर्षी अठ्ठावीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी साजरा झाला. रत्नागिरी शहरात तेलियाळीमध्ये श्री संताजी महाराज यांचं मंदिर आहे. श्री संताजी महाराज हे तेली समाजाचे आराध्य दैवत आहेत. प्रतिवर्षी हा पुण्यतिथी सोहळा या मंदिरामध्ये साजरा होतो. या सोहळ्यानिमित्ताने दोन दिवस विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात येतं. पुण्यतिथी सोहळ्याच्या काही दिवस अगोदर लहान मुलांच्या सुलेखन आणि चित्रकला स्पर्धा आयोजित करण्यात आल्या होत्या. पहिली ते दहावीच्या विद्यार्थ्यांसाठी या स्पर्धा असतात. पुण्यतिथी सोहळ्याच्या दिनी बक्षीस समारंभ पार पडतो. आम्ही देखील लहान असताना या स्पर्धेत भाग घ्यायचो. माझा दरवर्षी सुलेखन स्पर्धेत नंबर यायचा, मात्र चित्रकलेशी माझी कधीच गट्टी जुळली नाही. ही बघा माझी भाची, आत्तेची नात, सांगलीहून आली आहे. आणि हा माझा भाचा. दोघांनीही छान चित्र काढली होती. नंतर दोघांनाही बक्षिसे मिळाली. इतर मुलं देखील चित्र काढण्यात मग्न आहेत. छान छान चित्र काढतायत. माझा भाचा पारस पुढे खूप वेळ चित्र काढत होता. त्याने छान चित्र काढलं होतं. त्याच्या गटामध्ये त्याचा प्रथम क्रमांक आला. नंतर सत्तावीस डिसेंबर रोजी म्हणजे पुण्यतिथी सोहळ्याच्या आदल्या दिवशी महिलांनी रांगोळी काढली. संध्याकाळी मुलांचे सांस्कृतिक कार्यक्रम होणार असल्याने मंदिरात स्टेज अर्थात व्यासपीठ उभारलं गेलं. मंदिरात असं व्यासपीठ पहिल्यांदाच उभारलं गेलं, कारण गेली कित्येक वर्ष सांस्कृतिक कार्यक्रमांसाठीचं व्यासपीठ हे मंदिराच्या बाहेर उभारलं जायचं. यंदा ते मंदिरामध्ये उभारलं गेलं.
ऐनक पहने लाठी पकड़े चलते थे वो शान से, जालिम कांपे थर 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 सुनकर उनका नाम रे। हो।
दिनांक अठ्ठावीस नोव्हेंबर रोजी सकाळी दहा वाजता पूजा आणि आरती करण्यात आली. दुपारी महाप्रसादाचा कार्यक्रम होता. मात्र दिवसभरात भाविक येऊन दर्शन घेत असतात.
मोठा बॉक्स नाही ना मोठा.
या सर्व महिला आपण पाहत आहात, त्यांच्या सहभागाने आपल्या या मंदिराच्या कार्यक्रमांना परिपूर्णता येते. आपल्या घरातील कार्यक्रम असल्यासारख्याच त्यांचा येथील वावर असतो. संध्याकाळी महिलांच्या हळदी कुंकवाचा कार्यक्रम संपन्न झाला. त्याचवेळी एकीकडे मंदिरामध्ये भजनाचा कार्यक्रम सुरू होता. रात्री मुलांच्या चित्रकला, सुलेखन आणि नृत्य स्पर्धेचा बक्षीस समारंभ पार पडला. अशा प्रकारे प्रतिवर्षाप्रमाणे यावर्षी देखील श्री संत संताजी महाराज यांचा पुण्यतिथी सोहळा पार पडला. आपल्याला व्हिडिओ आवडला असेल तर कमेंट नक्की करा, व्हिडिओ लाईक करा, व्हिडिओ शेअर करा आणि Foody ARCHANA हे माझं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा.